नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. आज आहे रविवार आणि प्रथम आणि मी निघालो आहोत ठाण्याला. ठाण्याला आम्ही आज अशा ठिकाणी जाणार आहोत ज्या ठिकाणी आपल्या मनाला शांती भेटणार आहे. तर आम्ही येऊन पोचलो श्री ज्ञानेश्वर माऊली यांच्या पुण्यस्मरण सोहळ्यालाच आणि हे सोहळा पार पडणार होता श्री ज्ञानगुरू प्रल्हाद दादा वामन पै यांच्या सह यांच्या मार्गदर्शनाने. तर येऊन इथे पोचल्यानंतर हे वातावरण जे होतं ते एकदम आल्हाददायी आणि प्रसन्न करणारं होतं. आणि बघूया, सोहळ्याची सुरुवातच नामस्मरणाने चालू झाली आणि विश्व प्रार्थना म्हणून आम्ही सर्वांनी त्याचा आनंद घेतला.
आपले जीवनविद्येचे नामधारक आणि इतर अनेक या दीपस्तंभ मासिकाच्या दीपस्तंभ या त्रैमासिकाच्या माध्यमातून लोकादरणीय श्री प्रल्हाद दादा यांचं आगमन आणि यांच्या प्रबोधनाची.
सगळीकडे प प्रसन्न वातावरण होतं आणि पूर्ण मैदान हे काठोकाठ भरलेलं होतं.
खरं तर प्रल्हाद दादा आपल्याला जे सांगतात, सद्गुरूंनी आपल्याला जी सुखी जीवनाची गुरुकिल्ली दिलेली आहे ती आपल्याला प्रल्हाद दादा आज त्यांच्या मार्गदर्शनातनं आज सुखाचा पासवर्ड आपल्याला या ठिकाणी देणार आहे.
प्रल्हाददादांचं आगमन हे थोड्याच वेळात होणार होतं.
सद्गुरूंचं जीवनविद्येचं हे जे ज्ञान आहे ते ज्ञान आपल्या जीवनात इतकं अमूल्य आहे की हे ज्ञान आपण आपल्या रोजच्या जीवनात जर आचरणात आणलं तर आपल्या सर्वांचा उद्धार होतोच. पण
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
जीवनविद्येचे शिल्पकार सद्गुरू श्री पै माऊली यांचे सुपुत्र आदरणीय श्री प्रल्हाद वामनराव पै यांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
की जय. मला काय दिसत पण नाही. दिसणार.
पूर्वक नमन करूया. आजच्या आपल्या सोहळ्याचे उत्सव मूर्ती आदरणीय श्री प्रल्हाद दादा यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. जीवनविद्येचे शिल्पकार, गरिबांना वरदान, श्रीमंतांना आधार आणि विश्वाला उपयुक्त अशी जीवनविद्या निर्माण करणारे संत श्रेष्ठ सद्गुरू श्री पै माऊली यांचे सुपुत्र आदरणीय श्री प्रल्हाद दादा यांचं आगमन या ठिकाणी होत आहे.
आपण सर्वांनी हात उंचावून दादांचं या ठिकाणी स्वागत करूयात.
हात वरती, हात वरती करायचे.
अंतर्मनाच्या शक्ती हळूहळू त्यास अनुकूल होऊ लागतात आणि त्या आपल्याला उत्तम प्रकारे साथ देऊ लागतात. आपल्याला हव्या असलेल्या विधायक गोष्टी आपल्या आयुष्यात घडू लागतात. आणि जेव्हा ही विश्व प्रार्थना आपण एकत्रितरित्या म्हणतो तेव्हा सामूहिक अंतर्मनाची शक्ती एकवटते आणि ही सामूहिक अंतर्मनाची शक्ती इतकी अचाट आणि अफाट असते की आजूबाजूच्या संपूर्ण परिस्थितीमध्ये बदल घडवून आणण्याचं सामर्थ्य या सामूहिक अंतर्मनाच्या शक्तीत असतं. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली पुण्यस्मरण सोहळ्यासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत आणि आता या ठिकाणी सामुदायिक विश्व प्रार्थना जपयज्ञ संपन्न होणार आहे. आपण सर्वांनी मिळून मनापासून भक्तिभावाने ही विश्व प्रार्थना आता म्हणूयात आणि या विश्व प्रार्थना या जपयज्ञाला सुरुवात करावी.
हरे हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम. सद्गुरु श्री नारायण महाराज की जय.
महाराज की जय. सद्गुरु ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर.
आता बघायचं आहे तिकडे जाऊन जेवूया, जाऊन बघून येऊया ना.
सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे.
जीवन विद्या मिशनला सबस्क्राईब केलंय तुम्ही?
इथे असलेले सेवेकरी प्रत्येकांना आपापल्या परीने मदत करत होते. कशा पद्धतीने आपण बालसंस्कार करू शकतो हे सांगत होते. प्रत्येकजण हे छोटे छोटे मुलंसुद्धा बघा न थकता वामनराव पै यांचे पुस्तकं जे आहे त्याचं वितरण करत होते. एक आनंद जल्लोष वेगळाच होता.
एकदा यांच्यासाठी जोरदार टाळ्या. खूप सुंदर अशा ज्ञानेश्वर जीवन विद्याचं हे ॲप आणि आपण सर्वांनी इथे उपस्थितांनी हे ॲप जरूर आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करावं आणि आपल्याला जर ते शक्य होत नसेल तर आपण आपल्या व्हॉलेंटियर्सची नक्कीच यासाठी मदत घेऊ शकता.
काय विचारतो?
यानंतर या ठिकाणी जे मान्यवर उपस्थित आहेत
शोधूया आपण बाबांना.
त्यातील खासदार श्री नरेश म्हस्के साहेब यांना मी आता व्यासपीठावर आमंत्रित करते. खासदार श्री नरेश म्हस्के साहेब, जीवन विद्या मिशन परिवाराच्या वतीने आम्ही त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतोय. यांचा आपण जीवन विद्या मिशन परिवारातर्फे त्यांची कृतज्ञता व्यक्त करत आहोत, त्यांचं स्वागत करत आहोत. विश्व प्रार्थनेचं सन्मान चिन्ह देऊन.
आजचा दुसरा दिवस आहे, म्हणजे सांगतेचा दिवस आहे आणि आपला विषय आहे सर्व सुखी सर्व भूती. ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये शेवटच्या ओवीमध्ये म्हटलेलं आहे की पुढती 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 या ग्रंथपुण्य संपत्ती सर्व सुखी सर्व भूती संपूर्ण संपूर्ण होईची. म्हणजे काय की ज्ञानेश्वर माऊलींची ही जी इच्छा आहे की सर्व जग सर्व प्राणी मात्र सुखी होऊ दे. आणि मी सांगितलं काल की त्याच्या अगोदर माऊलींनी काय मागितलंय, दुरितांचे तिमिर जावं, जे खळांची व्यंकटी सांडलो. म्हणजे काय, जे खलप्रवृत्तीचे लोक आहेत त्यांची खलप्रवृत्ती जावं आणि दुरितांचे तिमिर जावं म्हणजे काय, त्या पर्वता एवढे म्हटलेलं आहे, याच्यामुळेच झालेलं आहे. कारण प्रत्येक जण आपल्या सुखाचा विचार करतो, इतरांचा विचार करायला तयार नाही. तो म्हणतो मी कशाला इतरांचा विचार करू, बरोबर आहे तुम्हाला, मी कशाला इतरांचा विचार करू, मला सुख हवंय, मी माझ्यासाठी प्रयत्न करणार.
पण इथेच तर सगळं गुह्य इकडेच आहे. अध्यात्मातलं किंवा जीवनविधीचं गुह्य इकडेच आहे. पहिली गोष्ट म्हणजे मला म्हणजे कोण हे समजलं पाहिजे. मी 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 म्हणजे कोण आहे तू? सद्गुरू म्हणतात आपण जेव्हा मी म्हणतो तेव्हा त्या ठिकाणी शरीर असतं, त्या ठिकाणी मन असतं आणि तिथे आत्मवस्तू म्हणजे आत्मशक्ती पण असते, ज्याला आपण चैतन्य शक्ती म्हणतो. ती प्रत्येक प्राणी मात्रामध्ये आहे, नाही असं कोण नाही, म्हणून ते जिवंत आहेत. जेव्हा विहिरीत विहिरीत असते तेव्हा त्याच्या बाहेर पण पाणी असतं आणि आतमध्ये पण पाणी असतं. तसं आपल्या ठिकाणी आतमध्ये पण चैतन्य शक्ती आहे आणि बाहेर पण ब्रह्मांडामध्ये शक्तीच आहे. शक्तीशिवाय दुसरं काय नाहीच आहे. म्हणून मला जेव्हा आपण म्हणतो मला, तेव्हा शरीराला, मनाला आणि या आत्मशक्तीला सुख हवंय. मग शरीराला काय पाहिजे? पैसा पाहिजे, म्हणजे सोयी पाहिजे. पैसा कशासाठी पाहिजे? सुख सोयी. सद्गुरू म्हणतात पैशानी सुख मिळत नाही, सुख सोयी होतात. सोयी होतात म्हणजे कम्फर्ट्स. गाडी असली की आरामात जाता येतं, आणखी चांगली गाडी असली तर आणखी चांगला आरामात जाता येतं. त्या कम्फर्ट्सला काही लिमिट नसतो, पण आपल्याला पाहिजेच. या शरीराला कम्फर्ट्स पाहिजेच. मनाला काय पाहिजे? मग काय सांगितलं, मनाला शांती, सत्ता, कीर्ती, यश, करिअर, चांगलं रिलेशनशिप, चांगली माणसं, घर घर चांगलं, हे सगळं मनाला मिळालं तर मन शांत होतं. मग आता राहिलं काय? हे नीट ठेवली तर आनंद भोगाल, याला जर तुम्ही खराब केलं दुःख भोगाल. सगळं ठीकठाक असलं तरी सुद्धा आपण ते बिघडवण्याच्या मागे असतो, बिघडवण्याच्या मागे असतो. काही खातो, काही पितो, त्यामुळे काय होतं माहितीये, आपले नजर खराब होते, कान जातात, कानामध्ये घालून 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 कानाची वाट लागते. हे सगळं आपण करतो, देव काही करत नसतो. आपल्या दुःखाला कारण आपणच, लक्षात ठेवायचं. म्हणून सद्गुरू काय म्हणतात की इतरांचा विचार करायला शिकलं पाहिजे आपल्याला. इतरांचा म्हणजे कोण दुसरे नाही, आपणच. आपण निर्णय रूपामध्ये सगळे केले. अनंत रूपे अनंत वेशे देखिया म्या समुद्र.
दिवस संपत आला आणि ज्ञानाची शिदोरी घेऊन मी बाहेर पडले.
म्हणजे काय?
घरी येताना प्रथम आणि मी मस्त आनंदी होतो आणि आजचा दिवस हा पणाला गेला. त्याचं पूर्णपणे व्हॅल्यू आम्ही यूज केलं, ह्याचा आनंद तर होताच. तुम्ही सर्वही अशा पद्धतीने एन्जॉय करू शकता. Till then take care, bye.